पाळले जातील का?
याचं आव्हान माननीय मनोजदादा जरांगे यांनी तुमच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी तुम्हाला लक्षात आलं असेल, ते पाळण्याचे पूर्णपणे आदेश मनोजदादा जरांगे यांनी वेळोवेळी सगळ्यांना दिलेले आहेत. या ठिकाणी आपल्याला इथे आज जो कोर्टात विषय झाला की या सर्व बाबींचा विचार करता काल काही व्हिडिओ दाखवण्यात आले, काही पेपरमध्ये आलेल्या न्यूज कटिंग दाखवण्यात आल्या आणि असं भासवण्यात आलं की हे आंदोलन करते या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे. कालही तुम्हाला मी सांगितलं, दादांनी असं कुठेही म्हटलं नाही की तुम्ही कायदा सुव्यवस्था पाळू नका. असं कोणाकडे स्टेटमेंट असेल तर त्यांनी आम्हाला दाखवावं. दुसरी गोष्ट, काल कोर्टाने सांगितलं होतं की तुम्ही कायद्याच्या विहित मुदतीत तुम्ही जो अर्ज केलेला आहे तो द्या. आपला अर्ज नाही असं कुठेही नाही. आपले अर्ज वेळोवेळी गेलेत. आपला अर्ज 31 मे 2025 ला आहे. आपला अर्ज 28 जुलै 2025 ला आहे. कायदा 26 तारखेला आला, त्या दिवशी स्टेटमेंट आहे, त्या दिवशी स्टेटमेंट आहे. कायदा यायच्या दिवशी ही ऑर्डर झालेली आहे. असं स्टेटमेंट केल्यानंतर त्या दिवशी कोर्टाने मनोज दादांना 5 नंबर पार्टी केलं, आंतरवाली सराटी या संघटनेला तिथे पार्टी करण्यात आलं, त्याच्यानंतर वीरेंद्र पवारांना पार्टी करण्यात आलं आणि नोटीस काढण्यात आली आणि नवीन कायद्याच्या प्रमाणे तुम्ही नवीन कायद्याच्या प्रमाणे तो अर्ज करायला सांगितला, त्या पद्धतीने आपण अर्ज केला. 27 तारखेला आपला निरंतर अर्जाचा एक आपण सेपरेट एक अर्ज दिला आणि तिथे विनंती केली की आमरण उपोषण आहे, हे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकत नाही नियमानुसार. तोही अर्ज तिथे त्यांनी विचाराधीन केला, त्याच्यात कुठलंही कम्युनिकेशन आजपर्यंत त्यांनी केलेलं नाही. तिसरी गोष्ट, त्याच्यानंतर आम्ही जो 28 आणि 29 तारखेला आम्हाला जी परवानगी मिळाली 29ची, त्या दरम्यान सुद्धा जो प्रशासनाला आपण पोलीस प्रशासनाला अर्ज दिला, 2 दिवस सुट्टी होती. तिथे नियमावली अशी आहे की तुम्हाला कोणत्याही शासकीय सुट्टीच्या दिवशी करता येणार नाही. विषय असा आहे की जो आपण 31 मेला अर्ज केलेला आहे त्या दिवशी कोणताही कायदा तसा रूल नव्हता. आपल्या डोक्यात आंदोलन एका ठिकाणी, आमरण उपोषण एका ठिकाणी, उलट या गोष्टीचा विचार करता जर वेगवेगळ्या ठिकाणी या गोष्टी घडल्या तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न मोठा जटिल निर्माण होऊ शकत होता. आपण तिथे अर्ज केला की तुम्ही आम्हाला या नियमामध्ये शिथिलता आणावी, तोही अर्ज प्रशासनाने कुठलाही विचार केला नाही, कुठली त्याच्यावर आजपर्यंत कारवाई केलेली नाही. तिसरी गोष्ट, 30 आणि 31 ला ही सुट्टी होती. कालही आजही तुम्ही बघितलं, काल कोर्टाला सुट्टी होती. ही शासकीय सुट्टी कोर्टाने डिक्लेअर केली होती कोर्टा संदर्भातली. शाळा सगळ्या बंद होत्या, 5-6 दिवस सगळ्या सुट्ट्या होत्या. 3 दिवस व्यवस्था आणि पोलीस प्रशासन आणि बीएमसी प्रशासन यांच्यामध्ये समन्वय नसल्यामुळे एका दिवसाचं आंदोलन असं कुठंतरी गैरसमजातून त्यांच्या झालं आणि या सगळ्या गोष्टी तिथे खाऊगल्ली बंद होती, पाणी बंद होतं आणि कुठेतरी त्या आलेल्या जे मनोज दादांना सपोर्टर्स आहेत ते महाराष्ट्रातून सर्व प्रेम करणारे, आदर करणारे आहेत आणि मनापासून प्रेम करणारे आहेत. या सर्व गोष्टीचं तिथे कंट्रोल असणं हे प्रशासनाचं काम होतं. आपल्याला पुन्हा एकदा सांगतो, 12 ऑगस्टला आम्ही एक 25 जण सीपी साहेबांकडे गेलो होतो आणि ह्या गोष्टीची कल्पना दिली होती. गणेश उत्सव आहे, आपला सर्वांचा तो धार्मिक उत्सव आहे, आपला सर्वांचा तो आनंदाचा उत्सव आहे, एकाच वेळी या गोष्टी घडतायत. हा दिवस का निवडला तर 2 वर्षापूर्वी दादांनी 29 ऑगस्टला ही आंदोलन सुरुवात करण्यात आली होती, म्हणून हा दिवस निवडण्यात आला. आपल्याला हा दिवस निवडण्याचा हीच एक पहिल्या दिवशीची परवानगी.
हा एक प्रश्न. दुसरी गोष्ट, परवानगी एक दिवसाची होती, तुमचं समाधान झालं नाही, मग तुम्ही कोर्टात का आला नाही?
कोर्टात आलो नाही याचं कारण असं की आमची परवानगी तिथे नाकारण्यात आलेली नाही, स्वीकारली नाही. आम्ही या सगळ्या गोष्टींची आम्हाला तिथे सगळ्या हे लोक येणार, पार्किंगची व्यवस्था, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तेच सांगत होतो. तुम्ही जरा पूर्ण ऐकून घ्या. 12 ऑगस्टला ज्यावेळेस आम्ही या सगळ्या गोष्टीची तिथे पूर्तता करण्यासाठी जर तुम्ही 26 डेडलाईन तिथे दिली होती मनोजदादांच्या पूर्वीच्या अर्जाप्रमाणे, तर तुम्ही ती पाळणं गरजेचं होतं. कारण आंदोलन करणं हा निसर्गदत्त अधिकार प्रत्येक प्रत्येक नागरिकाचा आहे, संविधानानं तो दिलेला आहे. त्या दिवशी कोणती संख्या असं ठरलेलं नव्हतं. 5000 ही डेजिग्नेटेड प्लेसवर असावी हा रूल कधी आला? 2026 ऑगस्ट 2025 ला आला. अर्ज कधीचा आहे? त्यापूर्वीचे 2 अर्ज आहेत. या संदर्भात आपल्याला तिथे बाजू मांडण्याची संधी कुठे मिळाली नाही. ज्यावेळेस आपण ती नवीन विहित मुदतीत आपण तो अर्ज नवीन नियमाप्रमाणे केला, या सर्व अडचणी तिथे होत्या. एकीकडे अर्ज करायचा होता, त्याची परवानगी घ्यायची होती. आम्ही तो आदतीत मुदतीत अर्ज देणं गरजेचं होतं, आम्ही तो दिला. 2 दिवस सुट्टी होती, 30-31 साठी सुद्धा आम्ही कंटिन्यू अर्ज तिथे दिला. त्याचे अक्नॉलेजमेंट आमच्याकडे आहेत. तो नमुन्यात नव्हता एवढाच फक्त आहे. आमचा अर्ज नाही असं नाही, त्यांनी तो कन्सिडर करून तो एकतर कारण देऊन त्याची कारण मीमांसा करून रिजेक्ट केला नाही. एका दिवसाची किंवा 2 दिवसाची परमिशन असताना तुम्ही 48 तासात त्याच्यात निर्णय करणं, आम्हाला त्याच्यात ऐकून घेणं महत्वाचं होतं, क्रमप्राप्त होतं. असं काही घडलं नाही. एखाद्या मुदत एखाद्या विशिष्ट गोष्टीची करायची असती ती त्याच दिवशी पूर्तता करायची. तो दिवस निघून गेल्यानंतर त्याची कारण मीमांसा मला असं वाटतं कुणी सरकार देऊ शकत नाही. याचा अर्थ असा होतो दिलेला अर्ज त्यांनी मंजूर केलेला आहे, कारण त्याच्यात कुठलाही निर्णय केलेला नाही. हे तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला मला सांगायचं आहे. दुसरी गोष्ट, 1 तारखेला ज्यावेळेस काल हिअरिंग झाली त्यावेळेस कोर्टाने तेच म्हटलं की त्यांना ही परवानगी दिलेली आहे, एका दिवसाची आहे. त्यांनी जर विहित नमुन्यात अर्ज केला, काल तुम्ही सगळे होते, तर त्याच्याबद्दल विचार करतील आणि 5000 सोडून दुसरी कोणतीही व्यक्ती इथे राहणार नाही. तसा आदेश आल्यानंतर पुन्हा एकदा दादांनी तब्येत खालावलेली असताना सुद्धा आपल्या माध्यमातून आवाहन केलं.
मैदान खाली करणार का आंदोलन चालू राहणार? काय नेमकी भूमिका आहे?
आम्ही याबद्दल एक मिनिट, आम्ही याबद्दल दादांनी सांगितल्याप्रमाणे, मनोज दादा जरांगेंनी सांगितल्याप्रमाणे आम्ही कोणतंही स्टेटमेंट तिथे करणार नाही, ते करणार नाही, कारण आमचा आंदोलन करण्याचा अधिकार आहे. या फक्त विषयाशी मनोज दादा ठाम आहेत. तुमची नियमावली काय आहे, तुमच्या या सगळ्या गोष्टी काय मी पाळायला तयार आहे, याबाबत त्यांनी वारंवार सर्वांना तुमच्या माध्यमातून तिथे विनंती केलेली आहे, तिथे आवाहन केलेलं आहे आणि आपल्याला त्याचे पुरावे सुद्धा सगळीकडे सापडतील.
परंतु आंदोलन करण्याचा मूलभूत अधिकार कोर्ट काढून घेतोय का?
आंदोलन हे बघा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आजचा हा मोठा दिलासा आहे, कारण असं की घटनादत्त अधिकार आहे या तिन्ही ऑर्डरमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. आपण जरा ऑर्डर जर 26 ऑगस्टची वाचली, त्याच्यानंतर 1 सप्टेंबरची वाचली आणि आजची तुम्हाला थोड्या वेळात प्राप्त होईल. तुम्ही हे बघा की हा निसर्गदत्त अधिकार संविधानाने दिलेला आहे. संविधानानं आलेला अधिकार हा कोणत्या रूलनी काढता येतो का? हा माझा तुमच्या माध्यमातून सर्व जनतेला व सर्व कायदा अभ्यास करणाऱ्या लोकांना मला असेल आणि तो प्रश्न आम्ही उपस्थित करणार आहोत आपल्या माध्यमातून. उद्या त्याची सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. आम्हाला बाजू मांडण्याची संधी मिळाली नाही, आम्हाला सगळ्या गोष्टी तिथे मॅनेज करायच्या होत्या, यासाठी जी आंदोलन आता उद्या कोर्टाने मॅटर ठेवले. दादांनी सांगितले मी कोणताही स्टेटमेंट इथे करणार नाही कोर्टाच्या बाबतीत किंवा काय. या संदर्भात आपल्याला जे नियम पाळायचे ते आम्ही पाळू. आमचं आंदोलन आझाद मैदानमध्येच चालू राहील अशा मला इन्स्ट्रक्शन्स आहेत.
हिंदी बोलिए, हिंदी में क्या हुआ है, हिंदी में बताइए.
व्यवस्था पुरवू शकले नाही म्हणून मानू शिंदे यांनी दिलगिरी व्यक्त केली.
मला प्रश्न कळाला नाही, कोणती व्यवस्था?
सरकारने व्यवस्था व्यवस्थित केली नाही आंदोलकांची, त्यासाठी दिलगिरी देखील व्यक्त केली आहे.
बरोबर बरोबर. ते दिलगिरी कशाला व्यक्त करतील? त्यांनी उलट सांगितलं की व्यवस्था, मी मागाशी सांगितलं की या शासनाच्या सर्व प्रशासनाच्या या वैकल्पिक बाबी आहेत.
मराठा आंदोलकांकडनं जी व्हिडिओ सादर करण्यात आला त्याबद्दल.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मगाशी कोर्ट म्हणालं होतं की 3 वाजेपर्यंत मैदान खाली करा, मात्र आता उद्यापर्यंतचा टाइम दिला, दिला असं म्हणायचं का?
हा माझ्यासाठी, मराठांसाठी, जरांगे दादांसाठी आणि आपल्या सर्वांसाठी मोठा दिलासा आहे. हा नैसर्गिक न्यायतत्वाचा आपला विजय आहे असं मी माझं स्वतःचं मत आहे. हे माझं स्वतःचं मत आहे. उद्या आम्ही बाजू मांडू.
हिंदी में बोल दीजिए, हिंदी हिंदी में क्या हुआ आज कोर्ट में?
हा, तेही आम्ही सांगितलं की कालच्या तुम्ही सिक्वेन्स सांगू देत नाही. प्रश्न असा आहे, लोकांना कळू द्या काय घडलंय.
काल आम्ही कालच्या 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 आदेशाने कालच्या कालच्या अरे थांब ना, कालच्या आदेशाने आम्ही तिथे सांगितलं की आव्हान मनोज दादांनी तिथे सर्वांसमोर केले. आपण सर्व तिथे विटनेस आहात. आपण याची कल्पना तिथे दादांच्या त्या सर्व व्हिडिओ बघू शकता. कोर्ट न्यायालय हे न्यायाच्या बाजूने असतं आणि खरंच कोर्ट हे न्यायाच्या बाजूने असतं हे तिन्ही ऑर्डरमध्ये दिसतंय. कारण रूल आल्यामुळे कोर्टाच्या काही काही गोष्टी क्लिअर होत नाहीयेत आणि त्या आपण करू. कायदा कायदा कायद्याचं काम करतो, परंतु या ठिकाणी सर्व परवानग्या, या ठिकाणी तुम्ही भांडणार असाल तर मी बोलत नाही, या ठिकाणी सर्व परवानग्या नमुन्यात असतील किंवा नसतील हा नंतरचा विषय आहे. अर्ज आपला विहित वेळेत आहे आणि अर्ज जर तुम्ही प्रत्येक अर्ज वाचला तर त्याच्यात प्रत्येक गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. त्याचा साकल्याने विचार सरकारने त्या वेळेतच करायला पाहिजे होता, तो केला नाही. याचा अर्थ असा की अर्ज मंजूर झालेले होते, त्यामुळे आमचा अर्ज नमुन्यात होता की नव्हता आता हा वाद करण्यात कोणताही मुद्दा नाही. तुम्हाला अजून एक सांगतो, तुम्हाला अजून एक हुल्लडबाजी.
आता आझाद मैदानामध्ये आंदोलन करण्याची परवानगी दिली आहे का तुम्हाला?
उद्या 11 वाजेपर्यंत ते आम्ही उद्या हे आहे तर उद्या 1ला आमची हिअरिंग ठेवली, आम्ही सगळ्या बाबी त्याच्यानंतर तपासून तुमच्या समोर येऊ. धन्यवाद.